अलिबाग शहरातील शिवलकर नाका परिसरात पोलिसांनी मोठी कारवाई करत गुटखा, देशी विदेशी मद्य तसेच भांगेच्या गोळ्यांचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत जयप्रकाश संपत पटेल, वय बेचाळीस, राहणार रामवाडी पेण, मूळ राहणार मध्य प्रदेश आणि यश रुपेश नागवेकर, राहणार शिवलकर नाका, कोळीवाडा, अलिबाग यांना अटक करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे नाकाबंदी दरम्यान अलिबाग बस स्थानकाजवळ फिरताना जयप्रकाश पटेल संशयितरित्या हालचाली करताना पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी त्याची तपासणी केली असता विमल गुटख्याची दोन पाकिटे त्याच्याकडे आढळून आली. चौकशीत उडवाउडवी केल्यानंतर पटेलने कबूल केले की तो मुंबईहून गुटखा घेऊन आला असून शिवलकर नाक्यावरील दिशिता पान शॉपला तो गुटखा दिला आहे. त्यानंतर अलिबाग पोलिसांचे तपास पथकाने यश नागवेकर याच्या घरावर धाड टाकली असता तिथे प्रतिबंधित विमल व इतर गुटखा, देशी विदेशी दारू, बियर आणि भांगेच्या गोळ्या असा एकूण अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याशिवाय जयप्रकाशकडे रोख रक्कम व दहा हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल सापडला. सदर आरोपींना अलिबाग न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता मुसळे करत आहेत.
Janoday अमूलकुमार जैन, अलिबाग.